दही वडे, दही वडेचे वडे न तळता व तळून केलेले दोन्ही प्रकाराने आज आपण करणार आहोत. एक वाटी उडीद डाळ, एक वाटी मूग डाळ दोन्ही स्वच्छ धुवून घेऊन चार पाच तास भिजू घाला, छान फुलवून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता डाळ आपण थोडीशी वाटून घेऊया. वाटलेली डाळेमध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला छान असं पेस्ट करून घ्यायचं आहे, मऊ असं पेस्ट करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपण याची पेस्ट करून घेऊया. या पद्धतीने आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आहे. पूर्ण पेस्ट करून घेतल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन हँड मिक्सीने आपण सतत हे फुलवून घेऊया. छान कलर बदलेपर्यंत, अगदी पांढरा शुभ्र होईपर्यंत फुलवून घेऊया. फुलले की नाही हे पाहण्यासाठी पाण्यामध्ये एक ड्रॉप टाकून पाहूया. तरंगत असेल तर आपलं हे पीठ तयार आहे. छोट्या छोट्या वाट्यांना आपण तेलाचा हात लावून घेऊया, छान तेल लावून घेऊया व ओलसर हाताने पाण्यात बुडवून आपण थोडे थोडे बॅटर या वाट्यांमध्ये भरून घेऊया. आपण हे दहीवड्याचे वडे पाण्यावरती वाफून घेऊन करणार आहोत. अतिशय छान असे हे दहीवडे तयार होतात. एका कढईमध्ये पाणी टाकून घेऊन त्यावरती एक रिंग ठेवून घेऊया व आपण हे भरून घेतलेले वाट्या त्यावरती ठेवून घेऊन वरती टोपण लावून घेऊया व छानपैकी एक पंधरा ते वीस मिनिट वाफून घेऊया. तोपर्यंत आपण चटणी चिंच गरम पाण्यात भिजू घातली आहे. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून लाल तिखट, काळं मीठ, साधं मीठ व गूळ. दही आपण छान फेटून घेऊन स्मूथ करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये पण पाव टीस्पून काळं मीठ, साधं मीठ व दोन टेबलस्पून साखर टाकून सर्व मिक्स करून गोड दही तयार करून घेऊया. चिंच आपण इथे गरम पाण्यात टाकलेलं उकळायला ठेवूया व या उकळत्या चिंच याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया, लाल तिखट टाकून घेऊया, काळं मीठ व साधं मीठ टाकून ही चटणी आपण छान फिरून स्मूथ शिजवून घेऊया. ही चटणी थंड झाल्यानंतर चाळणीनं गाळून घेऊन एका वाटीत बाजूला काढून ठेवूया. इकडे आपण वडे ठेवले होते, ते वडे वाफून तयार आहेत. काढून घेऊन आपण थंड करून घेऊया. थंड करून घेतलेले वडे आपण सुरीनं सोडून घेऊन पाहूया. छान अशी जाळी आलेली आहे. या वड्यांना छान अशी जाळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एका भांड्यामध्ये कोमट पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं काळं मीठ, थोडंसं साधं मीठ व हिंग टाकून घेऊन हे पाणी मिक्स करून घेऊन यामध्ये आपण तयार करून घेतलेले वडे टाकून घेऊया. दुसरी तयारी करेपर्यंत ही वडे आपण पाण्यामध्ये भिजत घालून ठेवून देऊया. चिंचेची चटणी तयार आहे. आता आपण हिरवी चटणी तयार करून घेऊया. मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेऊन व एक दहा बारा पानं पुदिन्याचे, एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या, साधं मीठ व काळं मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया. व या चटणीमध्ये आपण थोडंसं खारी बुंदी टाकूया. बुंदी नसेल तर तुम्ही थोडी शेव टाका, यामुळे चटणी मिळून येते, पाणी पाणी वेगळं होणार नाही.
आता आपण वाफलेले वडे पाहिले, आता तळून घेऊया. मध्यम आचेवरती तेल मध्यम गरम झाल्यानंतर यामध्ये पाण्याच्या हाताने गोल गोल वडे टाकून घेऊया व यावरती झाऱ्याने किंवा चमच्याने थोडं थोडं तेल सोडत आपण हलका गोल्डन कलर येईपर्यंत वडे छान तळून घेऊया. तळून घेतलेले वडे कोमट पाणी, मीठ व हिंग पाण्यामध्ये बुडवून ठेवून देऊया. सर्विंग डिशमध्ये दोन्ही वडे आपण काढून घेऊया. वाफून घेतलेले व तळून घेतलेले वडे घेऊन त्यावरती भरपूर असं गोड दही टाकून घेऊया. त्यानंतर हिरवी चटणी टाकून घेऊया, चिंचगुळाची चटणी टाकून घेऊया व भाजून घेतलेली जिऱ्याची पूड टाकून घेऊया व लाल तिखट टाकून घेऊया. असं हे थंडगार उन्हाळ्याच्या सीझनमध्ये दहीवडे बनवून आपल्या घरच्यांना व आपल्या प्रियजनांना खुश करूया. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.